नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी आहे स्वप्ना आणि आज घेऊन आले आहे एक नवीन टॉपिक, ज्यामध्ये आपण बघणार आहोत की तीर्थयात्रेला जर आपल्याला जायचं आहे आणि त्यावेळेस आपल्याला जर ड्रेसेस घ्यायचे आहेत तर ते कशा प्रकारे आपण निवडायला हवेत. तर बघा, आपण बऱ्याच वेळा जेव्हा आपण तीर्थयात्रेला वगैरे जातो तेव्हा आपण कन्फ्यूज असतो कशा टाईपचे ड्रेसेस मी तिथे कॅरी करावे. पण मी तुम्हाला काही असे एक्झाम्पल्स तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला दाखवणार आहेत माझ्याकडचे काही ड्रेसेस की जे मी तीर्थयात्रेला घेऊन गेले होते. अतिशय सुंदर असा लुक त्याने येतो आणि तुम्हीही अशा टाईपचे कलर्स, अशा टाईपच्या डिझाईन्स ट्राय करा. खूप छान असे फोटोज पण तुमचे येतील. कुठल्याही तुम्ही यात्रेला जात असाल, मंदिरात जात असाल तर त्यावेळेस तुम्ही अशा टाईपचा येलो कलरचा ड्रेस जर तुम्ही कॅरी केला, कारण यावरचं अशा टाईप पॅन्ट आहे, येलो कलरची पॅन्ट आहे आणि असा येलो कलरचा सुंदर असा दुपट्टा याला आहे. या येलो ड्रेसवर हा सुंदर असा डिझायनर दुपट्टा आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय छान असा लुक दिसतो आणि मंदिरात जनरली आपण या टाईपमध्ये ओढणी घेतो, तर हा लुक मी तुम्हाला करून दाखवला आहे. तर अशा टाईपचा येलो कलरचा एखादा ड्रेस तुमच्याकडे नक्कीच तुम्ही कॅरी करा. तर तुम्ही हा बघू शकता ग्रीन कलरचा कुर्ता, अतिशय छान असा त्याचा लुक आहे. अतिशय ग्लिटरिंग असं त्याचं पॅटर्न, त्याला टिकली वर्क आहे, ट्रॅडिशनल आणि दोन्ही याच्यामध्ये हा छान दिसतो आणि खूप लाईट वेट असल्यामुळे तुम्ही इझिली कॅरी करू शकता. घडी पण छोटी होते आणि लुक पण वेगळा येतो. तर तुम्ही अशा टाईपचा ग्रीन कलरचा एखादा टॉप तुमच्याकडे नक्कीच कॅरी करा. ग्रीन कलर खूप शुभ मानला जातो आणि खरंच मंदिरात जर अशा रंगाचा सुंदर असा ड्रेस आपण घालून गेलो तर अतिशय छान असा लुक आणि आपला कॉन्फिडन्सही खूप छान वाटतो. कारण जिथे आपण गेलो आहे तिथल्या टाईपचा आपण अटायर घातला आहे, कारण तिथे आपण जीन्स किंवा टॉप असं काहीतरी घालून गेलं तर आपला स्वतःचाच कॉन्फिडन्स कमी होत असतो. तर अशा कलरचा ग्रीन कलरचा टॉप आणि याला येलो कलरचा दुपट्टा आणि लेगिन्स जर तुम्ही ट्राय केली तर अतिशय ट्रॅडिशनल आणि सुंदर असा लुक तुमचा येईल. अशा प्रकारचा पिंक कलरचा ड्रेस, राणी कलरचा ड्रेस जर तुम्ही घातला तर अतिशय छान असा तुमचा लुक येऊ शकतो. यावर मी ब्ल्यू कलरचा लेगिन्स घेतला होता चिंतामणी कलरमध्ये आणि त्याची ओढणी पण मी तुम्हाला दाखवते. तर बघा, अशा प्रकारची सुंदर अशी एक माझ्याकडे ओढणी होती, ती मी या ड्रेसबरोबर टीमअप केली तर अतिशय छान असा लुक या ड्रेसचा क्रिएट झाला आहे आणि खूप छान असं तुम्हालाही याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. आणि या पिंक कलरच्या कुर्त्यावरील असणारा हा मी दुपट्टा जो मी मिसमॅच केला आहे, माझ्याकडे ऑलरेडी होता हा, तर मी फक्त तो त्याला टीमअप करून घातला तर अतिशय सुंदर हा दिसतो त्यावरही. तर अशा टाईपचा एखादा दुपट्टाही तुम्ही तुमच्याकडे घेऊ शकता. सुंदर असा रेड कलर, जेव्हा देवीच्या मंदिरात वगैरे आपण जातो तर तिथे सुंदर रेड कलर आणि त्याला व्हाईट कलरचं दुपट्टा जर आपण कॉन्ट्रास्ट त्याला घातला तर अतिशय छान असा लुक तुमचा येईल. तर अशा टाईपचा एखादा ड्रेस तुम्ही नक्कीच तुमच्याबरोबर या कलरमध्ये, टाईप नाही पण मात्र कलरमध्ये तुम्ही घेऊ शकता, कारण हेच कलर खूप छान दिसतात. माझ्याकडे असणारा हा एक कलर हाही अतिशय छान दिसतो. सुंदर असं वर्क आहे, ट्रॅडिशनल आहे आणि सुंदर मॅचिंग अशा बँगल्स वगैरे तुम्ही याला घातल्या तर अतिशय छान लुक याचा येतो. बघू शकता तुम्ही, अतिशय उठावदार हा ड्रेस आहे आणि त्यावर अशी सुंदर प्रिंटेड ही ओढणी, तर हा लुक अतिशय छान असा तुम्ही कॅरी करू शकता. सिंपल आणि सोबर खूप छान हा लुक तुमचा येईल. कलर खूप महत्त्वाचे आहेत, कारण कलर्स तुम्हाला एक व्हायब्रेशन देतात, तुमच्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी आणतात. तर अशा टाईपचा एक कलर तुम्ही नक्कीच घेतला पाहिजे. ते आहे व्हाईट कलरमधला आहे, जो मी घेऊन गेले होते माझ्या तीर्थयात्रेला माझ्याबरोबर आणि अतिशय सुंदर याच्यामध्ये जे फोटोज आहेत ना ते अतिशय सुंदर आले आहेत. यावर तुम्ही कुठल्याही कलरचा दुपट्टा, जनरली आपण रेड घेतो, मात्र रेड न घेता काहीतरी वेगळा जर ट्राय करायचा असेल किंवा जो आपल्याकडे ऑलरेडी हा जो ब्ल्यू कलरचा दुपट्टा आहे तोही आपण यावर घालू शकतो. बघू शकता तुम्ही एकदम व्हाईट कलरचा टॉप आणि सुंदर असा हा ब्ल्यू कलरचा दुपट्टा जर तुम्ही त्याबरोबर टीम अप केला तर अतिशय सुंदर असा लुक तुमचा येईल. बघू शकता तुम्ही. बऱ्याच वेळा काय होतं ना की कुठे जायचं असलं तर आपल्याला कळत नाही कुठले शेड्स मी घेऊन जावे कपड्यांचे, कारण कुठेही कुठलेही शेड्स आपण घेऊन गेलो तर ते त्या एन्व्हायरमेंटला मॅच होत नाही, ते आपल्याला तेवढी पॉझिटिव्हिटी देत नाही. जर तुम्ही एखाद्या ठिकाणी जाणार असाल तर अशा प्रकारचे व्हायब्रंट कुर्तीज नक्कीच तुमच्याबरोबर कॅरी करा. तुमचा लुकही एन्हान्स होईल, तुम्हाला पॉझिटिव्हिटी फील होईल आणि त्याचबरोबर तुमचे पिक्सही सुंदर येतील. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. Thanks for watching this video. Bye bye.